आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्याने इच्छुकांची डोकेदुखी वाढली. सटाणा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर गेल्याने इच्छुक उमेदवारांसमोर नवीन पेच निर्माण झालाय. निवडणुका जवळ येतील या अपेक्षेने अनेकांनी प्रचाराची तयारी सुरू करून कार्यकर्त्यांवर खर्च केला होता. मात्र निवडणूक पुढे ढकलल्यामुळे आता हा आर्थिक भार आणखी काही महिने पेलावा लागणार आहे. निवडणुकीच्या तयारीत इच्छुक उमेदवारांनी कार्यकर्त्यांचे मेळावे घेतले, गावोगावी संपर्क मोहिमा राबवल्या. यात आधीच लाखो रुपयांचा खर्च झालाय. आता निवडणूक पुढे ढकलल्याने या खर्चात वाढ होणार असून उमेदवारांवर आर्थिक ताण वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एक इच्छुक उमेदवार म्हणाले की, आम्ही आधीच मोठा खर्च करून प्रसार मोहीम सुरू केली होती. आता निवडणूक लांबल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवण्यासाठी अजून कार्यक्रम घ्यावे लागतील. हा खर्च सहन करणे कठीण होत चालले आहे. गावोगावी सुरू असलेल्या या सामाजिक व धार्मिक कार्यक्रमात उमेदवारांना उपस्थित राहणे आवश्यक बनले आहे, कारण कार्यकर्त्यांच्या आणि मतदारांच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास त्यांच्या नाराजीतून निवडणुकीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह जपण्यासाठी उमेदवार सातत्याने संपर्क ठेवत आहे. त्या सगळ्याचा ताण उमेदवारांच्या आर्थिक व्यवस्थेवर स्पष्टपणे जाणवत आहे. काही उमेदवारांनी निवडणुकीसाठी लागणारा खर्च कर्ज काढून भागवला असल्याचेही समजते. अशा स्थितीत निवडणुकीचा विलंब त्यांच्यासाठी आणखी अडचणीचा ठरू शकतो. उमेदवार म्हणाले, कार्यकर्त्यांना जपणे आणि प्रचार यंत्रणा सुरू ठेवणे हा सततचा खर्च आहे. निवडणुका लांबल्यामुळे हा भार अजून काही महिने सहन करावा लागेल. प्रत्यक्ष निवडणूक कधी होणार हे निश्चित सांगता येत नाही. त्यामुळे संभ्रम आणि खर्च दोन्ही वाढत आहेत. निवडणुकीच्या तारखा कधी जाहीर होतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तोपर्यंत इच्छुक उमेदवारांना कार्यकर्त्यांचा उत्साह आणि स्वतःची आर्थिक शिस्त या दोन्ही गोष्टी सांभाळत राहाव्या लागणार आहेत. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.